नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी, शेतकऱ्यांसाठी 5 ठळक मोठ्या घोषणा. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी काँग्रेसने घोषणापत्र जाहीर केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये काय म्हटले ते आपण पाहूया. तर पहिली आहे नोकरी पक्की, प्रत्येक सुशिक्षित युवकाची पहिली नोकरी पक्की, प्रत्येक सुशिक्षित तरुणाला 1 लाख रुपयाच्या विद्यावेतनाचा अधिकार देण्यात येणार आहे. भरतीची हमी, 30 लाख सरकारी नोकऱ्या देणार, कालबद्ध कार्यक्रम राबवून रिक्त जागा भरणार, पेपरफुटीपासून मुक्ती, परीक्षा पेपरफुटीला रोखण्यासाठी धोरण आणि कायदे आणणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. गीग कामगार सुरक्षा, गीग कामगारासाठी कामाचे नियम, कामगारासाठी संपूर्ण सामाजिक सुरक्षा, युवक रोशनी, युवकासाठी 5,000 कोटी रुपयाचा नवीन स्टार्टअप फंड. या ठिकाणी महिला न्यायासाठी काय म्हटले ते पाहूया. महालक्ष्मी योजना, प्रत्येक गरीब घरातील महिलेला दरवर्षी 1 लाख रुपये, देशाच्या निम्म्या लोकसंख्येला पूर्ण अधिकार, केंद्र शासनाच्या नवीन नोकऱ्यामध्ये महिलांना 50% आरक्षण, महिला आदर, या ठिकाणी मिल डे, आशा वर्कर अंगणवाडी सेवकाचे वेतन वाढवणार, त्यासाठी सरकार दुप्पट निधी देणार. मैत्री अधिकार, प्रत्येक पंचायतीमध्ये महिलांना कायदेशीर हक्क आणि सरकारी योजनेची माहिती देण्यासाठी प्रत्येक पंचायतीत अधिकार मैत्रीण. सावित्रीबाई फुले वसतिगृह, काम करणाऱ्या महिलांसाठी वसतिगृहाची संख्या या ठिकाणी दुप्पट करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे शेतकऱ्यांसाठी काय अपडेट आहे ते आपण पाहूया. तर या ठिकाणी आपण पाहू शकता शेतकरी न्याय, शेतमालाला योग्य भाव, स्वामीनाथन आयोगाच्या सूत्रानुसार कायदेशीर हमी भावाची गॅरंटी, कर्जमुक्ती, कर्जमाफीच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी कायमस्वरूपी आयोगाची स्थापना, विमा रक्कम थेट खात्यात ट्रान्सफर, पिकांचे नुकसान झाल्यावर विम्याची रक्कम 30 दिवसात थेट बँक खात्यात ट्रान्सफर, योग्य आयात निर्यात धोरण, शेतकऱ्यांच्या सल्ल्यानुसार नवीन आयात निर्णय धोरण. या ठिकाणी शेतीची GSTतून मुक्ती, शेतकऱ्यांना लागणाऱ्या सर्व उपकरणावरील GST काढून टाकणार. या ठिकाणी श्रमिक न्यायासाठी काय म्हटलंय पाहूया. श्रमिकांचा सन्मान, दर दिवशी किमान 400 रुपये मजुरी मिळणार, मनरेगा सुद्धा 400 रुपये मजुरी, सर्वांसाठी आरोग्य अधिकार, 25 लाख रुपयाचे आरोग्य कवच, मोफत उपचार, औषधे तपासण्या व डॉक्टरांची सेवा तसेच शस्त्रक्रिया देखील मोफत. शहरी रोजगार हमी, शहरी भागात देखील मनरेगा योजना राबवणार.
सामाजिक सुरक्षा, असंघटित कामगारासाठी जीवन आणि अपघाती विमा, सुरक्षित रोजगार, महत्त्वाच्या सरकारी कार्यालयात कंत्राटी कामगार पद्धती रद्द करणार. या ठिकाणी आता भागीदारी न्यायासाठी पाहूया. गणना होणार. सामाजिक आर्थिक समानतेसाठी प्रत्येक व्यक्ती आणि वर्गाची होणार गणना. अनुसूचित जाती अनुसूचित जमाती करता उपाय योजनेची कायदेशीर हमी. जेवढी अनुसूचित जाती अनुसूचित जमातीची लोकसंख्या त्यानुसार अर्थसंकल्पात भागीदाराची हमी असं सांगण्यात आलेलं आहे. SC/ST उपाययोजनेची कायदेशीर हमी. जितका जास्त SC/ST लोकसंख्या तेवढा अर्थसंकल्प म्हणजे तेवढे अधिक हिस्सेदारी. जल जंगल जमिनीवर कायदेशीर अधिकार. वन जमीन अधिकार कायद्यानुसार एका वर्षात वन जमिनीचे पट्टे नावावर होणार. आमची जमीन आमचे राज्य. आदिवासी बहुल क्षेत्रात पेसा कायदा लागू करणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे 5 ठळक मोठ्या घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.